केवळ पुणे जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्र, गोवा, दिल्ली तसेच सिंगापूर, थायलंड या देशात होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला नावलौकिक करणारे जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र बाळकृष्ण नेरकर यांनी नारायणगावकरांची मने जिंकली. नारायणगाव येथे होम मिनिस्टर अर्थात कोण होणार नारायणगावच्या होम मिनिस्टर या कार्यक्रमामध्ये विद्या उकिरडे यांनी ही स्पर्धा यशस्वीपणे पार करत इलेक्ट्रिक दुचाकी जिंकली. यातील अन्य चार महिला विजेत्यांना पिठाची चक्की, एल ई डी टीव्ही, सोन्याचे दागिने, पैठणी साड्या व आकर्षक बक्षिसे देण्यात आली. येथील सूरज वाजगे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात हजारो महिलांनी उपस्थिती लावली. हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये राजश्री बोरकर, छाया रोहिदास केदारी, अमित बेनके, प्रियंका बोरकर, कनिका खैरे यांच्यासह माजी सरपंच योगेश पाटे, डॉक्टर शुभदा पंकज वावळ, माजी उपसरपंच संतोष वाजगे, विविध कार्यकारी सोसायटीचे उपाध्यक्ष किरण वाजगे, विकास नाना तोडकरी, स्मिता विटे तसेच हजारो महिला भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ओंकार भोंडवे यांनी केले. या कार्यक्रमातील सर्व सहभागी महिलांना वणी येथील सप्तशृंगी मातेचे दर्शन करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने उपस्थित सर्व महिलांना कुपन देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सूरज वाजगे मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
हा? आम्ही एवढा हट्टहास केला, ताई आले, भाऊ आले, आई आली, आजी आली, मामा आले, काकू आले, सासू आले, सासरे आले, तरी कसं वाटतं तुम्हाला?